अक्कलकोट एमआयडीसीमध्ये महापालिकेच्या पाहणीत अनेक धक्कादायक प्रकार उघड झाले आहेत. अनेक जागांचा वापर घरासाठी केला जात असल्याचे निदर्शनास आले आहे. ही धोकादायक बाब आहे. महापालिकेच्या वतीने एमआयडीसीतील सर्व घरांना नोटिसा देऊन घरे खाली केल्या जाणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. ज्या कारखान्यामध्ये फायर सिस्टीम नाही त्या कारखान्यांची नोंदणी रद्द करण्याची शिफारस औद्योगिक विकास महामंडळाकडे केली जाणार आहे. अक्कलकोट एमआयडीसीमध्ये सेंट्रल कारखान्यात घडलेल्या अग्नितांडवानंतर अक्कलकोट एमआयडीसीमधील कारखाना परिसरात असलेल्या घरांचा प्रश्न ऐरणीवर आला होता. एमआयडीसीतील घरांवर कारवाई करावी. त्यानुसार महापालिका प्रशासनाकडून गुरुवार दिनांक बावीस मे पासून एमआयडीसीमधील सर्व कारखान्यांची तपासणी केली जात आहे. त्यात या तपासणीमध्ये अनेक धक्कादायक बाबी पुढे येत आहेत. नऊ टीमच्या माध्यमातून एकशे एकतीस कारखान्यांची तपासणी केली आहे. सोळा बेकायदा बांधकामे आढळून आले आहेत, तर अनेक कारखान्यांच्या परिसरात मालक राहण्यास असल्याचे आढळून आले आहे. भविष्यात सेंट्रल कारखान्यासारखी घटना टाळण्यासाठी सर्व कारखानदारांना नोटीस बजावत घरे रिकामी केली जाणार असल्याचे आयुक्तांनी जाहीर केले आहे. गुरुवारच्या तपासणीत ब्याऐंशी इमारतींमध्ये अग्निशमन सुविधा नसलेल्या इमारती आढळून आल्या आहेत. सतरा इमारतींचा मिश्र वापर केला जात आहे. त्यामुळे औद्योगिक विकास महामंडळाकडून बांधकाम परवाना दिला जातो, मात्र महापालिकेचे फायरचे नाहरकत प्रमाणपत्र घ्यावे लागते. कारखान्याची नोंदणी रद्द करण्याची शिफारस महापालिकेच्या वतीने औद्योगिक विकास महामंडळाकडे केली जाणार आहे.